श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय तिसरा प्रारंभ श्री गणेशायन महा जय जय सच्चिदानंदा श्रीहरी कृपा करावी लवकरी तुम्ही पदनताच्या वरी कधी न कठोर झालात तू करुणेचा सागर तू दीनजनांचे माहेर तू भक्तासी साचार कल्पतरु वा चिंतामणी ऐसा तुझा अगाध महिमा संत गाती राघवा रामा दासगणुसी पुरुषोत्तमा पावा वेळ करू नका असो बंकटलाला घरी राहते झाले साक्षात्कारी दुबळ्यांचे कैवारी श्री गजानन महाराज लांब लांबोनी भक्त येती समर्थांते वंदिती मधु तेथे माशा जमती न लगे करणे आमंत्रण एके दिनी काय झाले ते आता सांगतो वहिले महाराज होते बसलेले निजासनी आनंदात ती प्रभातीची होती वेळा प्राची प्रांत ताम्र झाला पक्षी किलकिलाटाला करू लागले वृक्षावर कुक्कुटाचे होती स्वन मंद शीत वाहे पवन वृद्ध करीती नामस्मरण शय्येवरी बैसोनिया उदयाचली नारायण येऊ पाहेर्षे करुन तमपलायन तम करू लागला कंदिरीसी परमभाविक सुवासिनी रत सडासमार्जनी वत्स धेनुस पाहुनी तोडू लागली चराटे ऐशा त्या रम्य वेळेस एक साधू शेगावास येता झाला दर्शनास श्री गजानन साधूंच्या तो भिकार गोसावी मानमान्यता त्याची राहावी कोठोनिया सांगा बरवी श्रीमंतांच्या मंडळीत भगवी चिंधी डोक्यासं झोळी वाम बगलेसं होती एक नेसण्यास फाटकीसी लंगोटी मृगाजिनाचा गुंडाळा पाठीवरी होता भला ऐसा गोसव गोसावी बैसला कोपऱ्यात एकीकडे दर्शनासी भीड फार होवो लागली साचारं अशा स्थितीत मिळणारं सवड कशी त्या गोसाव्यास तो ठाईच बैसोनं करू लागला चिंतन म्हणे समर्थांचे चरण दृष्टी पडणे कठीण मला समर्थांचा लौकिक भला मी काशीत ऐकला आवडीने नवस केला भांग स्वामीस अर्पिण्याचा तो मम हेतू मनात जिरून जाया पाहे ये थ, या श्रीमान मंडळीत माझ्या नवसास कोणपुसे गांजाचे नाव काढिता लोग मजला देतील लाथा मी तो आलो फेडण्याकरिता नवस गांजाचा शेगावी माझ्या नवसाची ती मात सांगू तरी कवणाप्रत येथे एकही ना दिसतं प्रेमी या शांभवीचा जी वस्तू ज्या आवडे खरी तिचाच तो नवस करी आणि मानी सर्वतोपरी हीच वस्तू उत्तम ऐसे नाना विचार गोसावी करी साचार झाला होता परम आतुर दर्शन घ्या या समर्थांचे ते त्याचे मनोगत जाणते झाले समर्थ बोलते झाले इतरांप्रत आणा काशीचा गोसावी तो पहा त्या कोपऱ्याला आहे बिचारा दडून बसला हे ऐकता आनंद झाला गोसाव्याला परमावधी आणि बोलला मनात त्रिकालज्ञ हे खरेच संत मी जे बोललो मनात ते सर्व यांनी जाणले ज्ञानेश्वरीत षष्टाध्यायी जी गोष्ट कथिली पाही की स्वर्गलोकीच्या कथा त्याही समजतात योगीवरा त्याचे आले प्रत्यंतर मला येथे साचार धन्य धन्य हा साधूवर त्रिकालज्ञ महात्मा न बोलता माझा नवस जाणतील हे पुण्य पुरुष त्याचे प्रत्यंतर या वयास अवधी उरला थोडका मंडळींनी गोसाव्याला पुढे आणून उभा केला तो महाराज बदले तयाला काढ झोळीची पोटळी जी तीन महिनेपर्यंत रक्षण केलीस झोळीत त्या पोटळीचे आज येथ होव देगा पारणे गोसावी पदी लागला गहीवर त्यासी दाटला गडबडा लोळू लागला बालकापरी स्वामींपुढे महाराज म्हणती गोसाव्यास पुरे आता उठोन वैसं पोटळीच्या बुटीसं काढ बाहेर झोळीच्या नवस केलास ते वेळी नाही लाज वाटली आणि आता काही लावली चाळवा चाळवी निरर्थक गोसावी होता महाधूर्त तो बोलला भीत भीत जोडून या दोन्ही हात ऐसे नम्रवाणीने मी बुटी काढितो नवस आपुला फेडितो परी मागणे मागतो एक ते द्या दिनाला आठवण माझ्या बुटीची नित्य रहावी आपणासाची हीच इच्छा मानसीची आहे ती पूर्ण करा तुम्हा बुटीचे प्रयोजन नाही हे मी जाणतो पूर्ण परी बालकाची आठवणं राहा या बुटी स्वीकारा भक्त जी जी इच्छा करीतं ती ती ज्ञाता ज्ञातापुरवितं अंजनीचा वृत्तांत मनी आपुल्या अंजनी होती वानरी तिने प्रार्थिला त्रिपुरारी की तुम्ही यावे माझ्या उदरी वानर होऊन शंकरा ते हराने मानिले महारुद्र पोटी आले अंजनीचे पुरविले मनोरथ चंद्रमौळींनी तेथे शंकराकारणं आड ना आले वानरपण तेवी माझ्या बुटीची आठवणं रहाया ती ते स्वीकारा त्यातून तुम्ही कर्पूर गौर साक्षात आहा शंकर म्हणून बुटीचा अवेहर करू नको दयाळा ज्ञानवल्ली शंकराने म्हटले आहे इजकारणे ही इतरा आणील उणे परी भूषण तुम्हाला महाराज किंचित घोटाळले परी अखेर होय म्हणाले मायपूर्वी बालक लळे वेडे वाकुडे असले जरी गोसाव्याने बुटी काढली हातावरी घेवन धुतली चिलमीत घालून पाजिली पुण्य पुरुषा गजानना ऐसा बुटीचा वृत्तांत कथिलासे कारणासहित तो आणून ध्यानात विचार करणे प्रत्येकी काही दिवस राहून गेला गोसावी निघोनं आपणा धन्य मानोन, रामेश्वरा रामेश्वराकारणे ऐसी गांजाची पडली प्रथा ते ठाई तत्वता परी व्यसनाधीनता न च आली समर्थाते पद्मपद्राची ये परी ते अलिप्त होते निर्धारी न ये कोणाचं त्याची सरी खरेच अति थोरते वेदरुचा अस्खलित उदात्त अनुदात्त स्वरांसहित कधी म्हणाव्या मुखी सत्य कधी त्याचे नाव नसे वेदाक्षरे पडता श्रवणी साशंक भावे वैदिकांनी याच एका अनुमानी गजान न होते ब्राह्मण कधी गवया समान अन्य अन्य रागातून एकाच पदाते ते गाऊन दाखवावे निजलिले चंदन चावल बेल की पतिया प्रेम भारी या पदाठाया ते आनंदात येऊन या वरच्यावरी म्हणावे कधी गणगणाचे भजन कधी धरावे नुसते मौनं कधी रहावे पडून शय्येवरी निचेष्टीत कधी वागावे पिशापरी कधी भटकावे कांतारी कधी शिरावे जाऊन घरी एखाद्याच्या अवचित असो त्या शेगावात जानराव देशमुख विख्यात होता त्याचा प्राणांत व्हावयाचा समय आला व्याधी शरीरी बळावली शक्ती पार निघून गेली प्रयत्नांची कमाल केली वैद्यांनी ती खरी आपुल्या नाडी न अखेर आपता कळविला समाचार प्रसंग आहे कठीण फार नसे आशा वाचण्याची आम्ही प्रयत्न केले अति परी यश न आले तिरळती यांना आता घोंगड्यावरती काढून ठेवा हेच बरे ते ऐकता अवघे आपतं दुःख करीती अत्यंत जान रावा आम्हा प्रथ सोडून तू जाऊ नको तुझ्या प्रित्यर्थ नवस केले नाना दैवता लागी भले परी न कोणी पावले हाय हाय रे दुर्दैवा वैद्याने टेकिले हात प्रयत्न झाले कुंठित आता अखेरच्या यत्नाप्रत पाहू एक वेळा बंकटलालाची ये घरी आहेत एक साक्षात्कारी त्यांच्या योगे शेगाव नगरी झाली प्रति पंढरपूर साधूने आणल्या मनात काय एक नाही होत सच्चिदानंद बाबाप्रत ज्ञानेश्वरांनी उठविले त्याचे पाहू प्रत्यंतर जा जा कोणी जोडा कर नका करू रे उगा उशीर वेळ अंत समयाची ते ऐकून एक आप्त आला बंकट सदनाप्रत जानरावाची हकीकत बंकटलाला कथन केली जानराव देशमुखाचा समय अंत काळाचा आला आहे जवळी साचा म्हणून आलो तुम्हाकडे महाराजांचे चरण तीर्थ द्या कृपा करोनी मजप्रत हे तीर्थ नोहे अमृत होईल वाटे जानरावा बंकटलाल म्हणे त्यावरी ही गोष्ट न माझ्याकरी तुम्ही करावी आत्यादरी विनवणी आमुच्या वडिलाला जैसे त्याने सुचविले तैसे आपते तात्काळ केले भवानी रामा विनविले द्याया तीर्थ समर्थांचे भवानी राम सज्जन होता मनाचा दयाळू पूर्ण दुसऱ्याचे दुःख ऐकून सज्जन तेच विवळ होती प्याल्यामध्ये भरून पाणी समर्थांच्या लाविले चरणी आणि केली विनवणी तीर्थ देतो जानरावा समर्थे तुकविली मान तीर्थ पाजिले नेऊन जानरावा कारण घरघर घशाची बंद झाली हात हलवू लागला किंचित डोळा उघडीला उतार पडू लागला तीर्थ प्रभावे हासी तो पाहता प्रकार आनंदले नारी नर सत्पुरुषाचा अधिकार आला कळून सर्वांसी मग औषधी बंद केली तीर्थी भिस्त ठेविली ज्या योगे लाभती झाली आरोग्यता जानरावा आठ दिवसांमाझारी जानरावं झाला पहिल्यापरी भवानी रामाची ये घरी आला दर्शना समर्थांच्या पहा संतांचे चरणतीर्थ साधनात झाले अमृत संत न ते साक्षात देव कलियुगाचे येथे एक ऐसी शंका उत्थान पावे सहज देखा श्री गजानना सारिखा संत होता शेगावी मग तो तेथे असताना गेले न पाहिजे कोणी जाणा यमाजी पंताची या सदना परी हाच आहे कुतर्क संत मृत्यू ना टाळिती निसर्गाप्रमाणे वागती परी संकटाते वारिती आगंतुक असल्यास ते सच्चिदानंद बाभासी ज्ञानेशे उठविले नेवाशासी परी ते अखेर आळंदीसी देह ठेविते झाले हो याचे रहस्य इतुकेच आहे हे गंडांतर टाळीती आहे ते टाळणे काहीच नोहे अशक्य संत पुरुषाला मृत्यूचे तीन प्रकार आहेत जगी साचार त्यांची नावे क्रमवार देतो तुम्हा कारणे आध्यात्मिक आधी भौतिक आणि तिसरा तो आधी दैविक त्या माझी बलिष्ठ देख आध्यात्मिक मृत्यू असे आधीभौतिकाची तयारी कुपथ्याने होते खरी नाना प्रकारच्या शरीरी व्याधी निर्माण होतात त्यांचा जोर झाल्यावर मृत्यू येतो अखेर त्या मृत्यूचा परिहार करिता येतो औषधीने मात्र औषधी देणारा शास्त्रज्ञ असला पाहिजे पुरा औषधीचा पसारा आहेत अवगत जयासी ऐसा वैद्य भेटल्यास आधी भौतिकाचा होय नाश तैसे आधी दैविकास नवस सायास घालविती हे गंडांतर रूपाचे मृत्यू दोन प्रकारचे भौतिक आणि दैविक साचे हे आहेत ख्यात जगी। मृत्यू जो का आध्यात्मिक तो कवणाच्याने न टळे देख पहा अर्जुनाचा बालक कृष्णासमक्ष पडला रणी तैसा जानरावाचा मृत्यू गंडांतर स्वरूपाचा होता तो टाळीला साचा समर्थ तीर्थ देवनिया म्हणजे गंडांतराकारणं निवारिती साधूचरणं तेच आले घडोन शेगावा माझारी काही मृत्यू नवसांनी टाळिता येते या जनी परी तो नवस श्रद्धेनी केला पाहिजे विभुध हो श्रद्धा पूर्ण असल्यावरी तीच मृत्यू टाळी खरी श्रद्धाच अवघ्या माझारी सर्व बाजूंनी श्रेष्ठ असे चरणतीर्थ साधूंचे तेही टाळी मृत्यूसाचे वरील दोन प्रकारचे परी तो साधू पाहिजे साधू असल्या वेषधारी ऐसी न होय गोष्ट खरी माती न होय कस्तुरी हे ध्यानी असोद्या षडविकार धुतल्या विना अंगी साधुत्व येईना आणि साधू विण होईना अघटित कृत्य केव्हाही म्हणून बहुरूप्या कारणं जपणे आहे अवश्य जाणं उगीच पाहून पिवळेपणं सोने पितळेस मानू नका गजानन नव्हते वेषधारी ते पूर्ण साक्षात्कारी म्हणून तीर्थाने झाली बरी व्याधी जानरावाची देशमुख बरा झाल्यावर भंडारा घातीला थोर साधू प्रित्यर्थ साचार बंकटलालाची ये घरी तीर्थे देशमुख बरा झाला परी स्वामीशी पेच पडला त्यांनी मनासी विचार केला तो ऐका येणेरीती कडकपणा धरल्या विना ही उपाधी टळेना स्वार्थ साधू प्रापंचिकांना साधुत्वाची चाड नसे त्या दिवसापासून आणू लागले अवसानं स्वामी महाराज दयाघन वरपांगी कडक झाले हा त्यांचा कडकपणा असह्य झाला इतरांना परी त्यांच्या भक्तांना काही न त्याचे वाटले जेवी नरसिंह अवतार इतरांशी वाटला क्रूर परी कयाधूचा कुमार मुळी न भ्याला त्या रूपा वाघिण इतरा भयंकर परी तिचे जे का असेल पोर ते तिच्याच अंगावर निर्भयपणे क्रीडा करी असो आता गोष्ट दुसरी सांगतो मी तुम्हा खरी कस्तुरीच्या शेजारी बसल्या माती मोलपावे चंदनाचा शेजार असला थोडा बहुत हिवर वासित होसो होतो साचार हा न्याय निसर्गाचा वासित हिवर झालेला चंदन मानिल आपणाला तरी त्याच्या फजितीला पारावार न राही पुढे जेथे ऊस निपजतो तेथेच निवडुंग उगवतो जेथे मोगरा वाढतो तेथेच येतो पिंगुळं जेथे साधू सज्जन तेथेच मैंद निर्माण हिरे गारा एकवटून खाणी माझी राहती स्थान एक म्हणून किंमत नाही समान तेज हिऱ्याचे हिऱ्या लागून भूषवी न गारेला गार ती गारच राही पायाखाली तुडवली जाई ऐसी स्थिती कधी न येई अमोलिक हिऱ्याला श्री गजाननाचे सन्निध ऐसाच होता एक मैंद संतसेवा हाच मद अंगी ज्याच्या भरला असे तो सेवा करी वरी वरी भावनिराळा अंतरी मिठाई पेढे सावरी समर्थांच्या नावावर भक्तगणासं ऐसे म्हणे मी रूपेचे पोसणे प्रत्येक काम माझ्या विणे होत नाही ये ठाया मी कल्याण समर्थांचा अत्यंत आहे आवडीचा कधी न खाली जावयाचा शब्द माझा त्यांच्यापुढे चिलीम त्यांची मीच भरी खाण्यापिण्याची तयारी निजांगे मीच करी अत्यंत मी आवडीचा ऐसे लोकास सांगत असे आपला सवरात करीत असे त्या अधमाचे नाव असे माळी विठोबा घाटोळ महाराज स्वयंमेव शंकर हा बनला नंदिकेश्वर हमेशा करी गुरगुर आल्या गेल्या भक्तांवरी ते अंतर्ज्ञानांनी जाणीले सर्व समर्थांनी कौतुक केले एके दिनी ते ऐका विभूत हो परस्थ काही मंडळी शेगावी दर्शना आली तो मूर्ती होती निजलेली समर्थांची शय्येवर हिया कुणाचा होईना जागे करण्यासमर्थांना मंडळीस होती जाणा त्वरा पुढे जाण्याची ते कुजबूज करू लागले विठोबाला विनवते झाले विठोबा आम्हा पाहिजे गेले येथून आताच परगावा काम निकडीचे आहे फार कैसा करावा विचार महाराज तो शय्येवर असं ती निद्रिस्त जाहले त्यांचे दर्शन घेतल्याविणा आमचा पाय निघेना हे अवघड काम होईना तुझ्या वाचून ये ठाई तू समर्थांच्या शिष्यात मुख्य धोरणी महाधूर्त तुला आम्ही जोडितो हात एवढे काम करावे ऐशा त्या स्तुतींनी विठोबा फुगून गेला मनी त्याने जाऊन तत्क्षणी महाराजांशी उठविले मंडळींचे काम झाले पर संकट ओढविले घाटोळ विठोबावरी भले कर्म जैसे तैसे फल समर्थांच्या हाती काठी एक होती भली मोठी तीच त्यांनी घातली पाठी त्या विठोबा माळ्याच्या म्हणती बेटा माजून गेला आपुली स्थिती विसरला या लुच्च्याने आरंभिला उघड उघड व्यापार की मला लावितो उपाधी घंटे आणवून बांधितो मठी घुमारे घाली कधी कधी ऐसा नीचहा त्या घुमाऱ्याचे बक्षीस घे मी देतो तुला खास तुझवरी केल्या कृपेस होईन प्रभूचा अपराधी सोमला साखर मानू नये विषा जवळ करू नये तस्करासी लेखू नये निजकंठीचा ताईतं ऐसा रीती ठोकला छड्याखाली घाटोळाला विठोबा तो पळाला पुन्हा न आला मागोती खरे जे का संत असती ते ते ऐसेच करीतात ढोंगी मात्र जातात अशाच या करांमध्ये म्हणजे अधिकारा वाचून ढोंगी बैसती होऊन संत नादी लावण्याजन ऐसे प्रकार कितीतरी मतलबी त्यांना साथ देती उदो उदो त्यांचा करीती भलभलते सांगताती साक्षात्कार ढोंग्यांचे ते दोघांचे काम होई अपार पैसा मिळविला जाई परी ही प्रथा बरी नाही समाज जाईल रसतळा खरे जे का असती संत ईश्वराचे निसीम भक्त त्यांना मुळी न आवडित सानिध्य त्या शंढांचे पतिव्रतेसी शेजार शेजारं कस कसबिणीचा का पटणारं सोन्याप्रती अलंकार काय शोभती कथलाचे संत शठाते राखीती परी न त्याला महत्व देती ती जगातील एक व्यक्ती कृतकर्म भोगण्या आली असे ऐसे मानसी समजून त्याविषयी धरती मौन जेवी निवडुंगा लागून स्थानभूमी देते हो मोगरा निवडुंग आणि शेर ही जमिनीची लेकरं परी किमतीचा प्रकार निरनिराळा तो तिघांचा मोगऱ्याचे संरक्षण करीती निवडुंगाचे दहन चिलटांसाठी बांधून शेर ठेविती दारावरी तेवी संत भूमीवरी रक्षण अवघ्यांचे करीती जरी किंमती माझी ठेवीती परी गुणांप्रमाणे भेद पहा नशीब विठोबा घाटोळाचे अति खडतर होते साचे पाय लाभून साधूचे दैवे दूर झाले की जरी तो ना ढोंग करिता तरी योग्यतेप्रती चढता संतांची ती योग्यता त्याने मुळी न जाणिली कल्पवृक्षाच्या तळवटी बसून इच्छिली गारगोटी वा मागितलीटी पासून ऐसे न कोणी करावे संतापासी राहून बरवे बर्वे तेथे विचारा ठेवावे अहर्निशि जागृत हा दासगणु विरचित श्री गजानन विजय ग्रंथ तारक होवो भवाबधीत अवघ्या भाविकांडे भवतु इति श्री गजानन विजयग्रंथस तृतीयोध्याय समाप